8 जून रोजी ईद उल अझहा म्हणजे बकरी ईद निमित्त पुणे महानगरपालिका क्षेत्रातील अनेक सार्वजनिक उद्यानं अचानक बंद करण्यात आली. यामुळं मुस्लिम समाजात तीव्र नाराजी व संताप व्यक्त केला जातोय. या संदर्भात महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सचे अध्यक्ष हाजी जुबेर मेमन यांनी पुणे जिल्हाधिकारी यांना निवेदन देत या अन्यायकारक निर्णयाविरोधात तत्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात असं नमूद करण्यात आलं आहे की, मुस्लिम समाजासाठी धार्मिक व सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असलेली ठिकाणं जसं की शनिवारवाडा, सारसबाग इत्यादी कोणताही अधिकृत आदेश न देता बंद ठेवण्यात आली. या निर्णयामागं कोणताही ठोस आधार किंवा पूर्वसूचना दिली गेली नाही. हे अत्यंत दुर्दैवी आणि संविधानाच्या मूल्यांना छेद देणार आहे. विशेष म्हणजे हा निर्णय खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या पत्राच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला असल्याचा आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. त्यामुळे हे प्रकरण एका विशिष्ट धार्मिक समुदायावर लक्ष केंद्रित करणारं असल्याचा ठपका निवेदनात ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्र मुस्लिम कॉन्फरन्सनं खालील मागण्या केल्या आहेत. सदर आदेश देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ निलंबित करण्यात यावं. या घटनेची स्वतंत्र न्यायिक चौकशी करण्यात यावी. सर्व अधिकाऱ्यांना धार्मिक सहिष्णुता व संविधानिक मूल्यांचं प्रशिक्षण देण्यात यावं. महानगरपालिकेनं मुस्लिम समाजाची क्षमा मागावी आणि स्पष्टीकरण द्यावं.
काल दिनांक 8 तारखेला सारसबाग हा गार्डन बंद ठेवण्यात आला. हे गार्डन बंद ठेवण्याची जी ॲप्लिकेशन होती ती राज्यसभा सांसद मेधा कुलकर्णी यांनी दिली होती. या लेटरमध्ये त्यांनी लिहिलं आहे की मुस्लिम समाज हा ईदच्या दुसऱ्या दिवशी इतवारी 8 तारखेला मोठ्या संख्येने गार्डन्समध्ये येतात, तर हे गार्डन बंद ठेवण्यात यावं आणि मुस्लिम समाजाला याच्या गार्डनमधनं प्रवेश बंद नाकारण्यात यावं आणि त्याच्या व्यतिरिक्त हिंदू समाजाच्या लोकांना त्या गार्डनमध्ये एंट्री द्यावी, असलं लेटर त्यांनी महापालिका आयुक्तला लिहिलं होतं. महापालिका आयुक्तने या लेटरवर कारवाई करत असताना 8 तारखेला तो गार्डन बंद ठेवला, जो पूर्णपणे अँटी कॉन्स्टिट्युशनल आहे, इल्लीगल आहे. ही त्याचा पुरावा आहे की त्यांनी 8 तारखेला सारसबाग हा गार्डन बंद ठेवला. आमची प्रशासनाला आणि महाराष्ट्र सरकारला आज कलेक्टरना निवेदन देत असताना ही प्रमुख मागणी आहे की जे धार्मिक द्वेष पसरवणारा आदेश महापालिका आयुक्तने काढला, तर महापालिका आयुक्त व संबंधित सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं, ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी. आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर रस्त्यावरचा मोठा आंदोलन आम्ही पुणे शहरात उभा करू.